नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी एक वाटी शाबूपासून गौराईसाठी जास्त दिवस टिकणारा पदार्थ बनवणार आहे. तर यासाठी सुरुवातीला मी शाबू भाजून घेणार आहे. तर मध्यम गॅसवर खमंग असा शाबू भाजून घ्यायचा आहे. सारखं हलवत राहायचे चमच्याने आणि एकदम छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे शाबू भाजत आलेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीनं सारखं हलवत राहायचे, कारण शाबू काळपट होण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. आता मी इथं गॅस बंद केलेला आहे आणि असं थोडंसं पांगवून ठेवायचं थंड होण्यासाठी. नंतर प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता एकदम छान असा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे बारक्या आणि बारीक एकदम वाटून घ्यायचे. तोपर्यंत इकडे मी बेसन पीठ घेणार आहे. तर या कपाने मी तीन कप बेसन पीठ घेणार आहे. तर पावसाच्या दिवसात डाळ वाळत नसते किंवा गिरणीमध्ये दळत नसते, यासाठी मी डाळ थोडीशी गरम करून घेतली गॅसवर आणि थंड होण्यासाठी ठेवली चार ते पाच तास आणि नंतर मी दळून आणलेली आहे. तर इथं मी तीन कप बेसन घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य चाळणीने चाळून घ्यायचे. इथं मी शाबू पण चाळणीने चाळून घेणार आहे. तर जेवढा खालचा चाळलेला आहे तेवढा शाबू घ्यायचा आहे आणि वरचा शाबू उपवासासाठी ठेवायचा, कधी पण थालीपीठ करता येते. एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायचे. तर इथं वन थ्री कप मी इथं शाबूचं पीठ घेतलेलं आहे. एकदम बारीक सुजीच्या चाळणीने चाळलेलं आहे. आता इथं मी तीन चमचे मीठ टाकणार आहे या चमच्याने. आता इथे एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. तर पोहेचे दोन चमचे आहे, तरी चाळून घ्यायचे सुजीच्या चाळणीने. आता इथे जिरे पूड चाळून घ्यायची, एक चमचा घेतलेली आहे, ही पण चाळून घ्यायची. आता इथे धने पावडर घेतलेला आहे, ती पण चाळून घ्यायचे. आता चवीसाठी हळद टाकायची आणि रंग पण येण्यासाठी. आता हे सर्व मिक्स करायचे. तर मला थोडीशी हळद कमी वाटली, आणखीन थोडीशी मी टाकणार आहे. आता इथे चार चमचे मी तेल घेतलेलं आहे एकदम गरम. तर इथं मी कडकडीत असं गरम तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पिठामध्ये टाकलेलं आहे. सुरुवातीला हाताने मिक्स करून घ्यायचं याला.
आता इथं छान असं मिक्स झालेलं आहे तेल. तर आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. तर आता हा पदार्थ मी कुरकुरीत होण्यासाठी मी शाबू पावडर टाकलेला आहे आणि जास्त दिवस पण टिकतो. तर मी इथं कुरकुरीत शेव बनवणार आहे, तर बघू शकता. तर एकदम छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता दहा मिनटं असंच ठेवायचं, कारण मीठ आणि मसाला एक ठिकाणी एकजीव होतोय या पिठामध्ये. तोपर्यंत इथं प्लेट लावायचे. तर प्लेट मी मध्यम आकाराची लावणार आहे, लहान पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं प्लेटला आणि शेवग्याला. तर याच्यामध्ये आता पीठ भरून घ्यायचे. तर आता इथं मी गच्च शेवगा भरून घेणार आहे, जास्त वेळ असं काढायची गरज नाही, एकदाच भरून घेतलेच दोन चार शेवचे येडे होतात. आता इथं टोपण लावून घ्यायचे. तर गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल एकदम गरम झाल्यावरच शेव बनवून घ्यायची. तर इथं मी दोन ते तीन येडे बनवून घेणार आहे. तेल कमीच टाकायचे, कारण तेल जेवढं टाकताल तेवढे शेव पसर होते. यासाठी मी थोडंसं तेल टाकलेलं आहे कढईच्या बुडाला. तर खालचा भाग एकदम छान असा तळ्यावर पलटून घ्यायचे शेव. आता इथे शेव तयार झालेली आहे, बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व शेव बनवून घेणार आहे. तर शाबू टाकल्यामुळे शेव एकदम कुरकुरीत आणि एकदम चवदार लागते. नक्की करून बघा एकदा अशा पद्धतीची शेव. तर आता इथं सर्व शेव तयार झालेले आहे. तर थंड होण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये ठेवायची आणि थंड झाल्यावर डब्यामध्ये भरून ठेवायचे. दहा ते पंधरा मिनटं मी असं तर असंच ताटामध्ये ठेवून द्यायचे. तर बघू शकता एकदम छान अशी शेव तयार झालेली आहे. तर मी एक डबा घेतलेला आहे. डब्यामध्ये सुरुवातीला पेपर किंवा असा वहीचा कागद टाकायचा आहे आणि नंतर शेव सगळी सर्वच भरून घ्यायची आहे. तर एकदम थंड अशी शेव झालेली आहे आणि वरून एक कॅरी बॅग टोपणाला लावून झाकून ठेवायचे. तर संपेपर्यंत कुरकुरीत अशी शेव राहते. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.